नमस्कार मित्रांनो, प्रिया ही घरात आता एकटीच बसलेली असते. आता ती विचार करत असते की अश्विन कधी येणार. भूक तर मला लागलेली आहे, पण अश्विन अजून काही आलेले नाही. अश्विनचा विचार करत आता प्रिया तिथे बसलेली असते. आता प्रियाला असं वाटत असतं, काहीही करून मला ना आता घरातील चांगली सून असल्याचं दाखवलं पाहिजे. कमीत कमी घरातील तिजोरीच्या चाव्या मला जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत मला चांगल्या सुनेचं नाटक तर करावंच लागेल. म्हणून प्रिया ही अश्विनची वाट बघत बसल्याचं दाखवत असते आणि तिथं बसलेली असते. अश्विन यायला खूपच वेळ लागतो. प्रिया कंटाळते. प्रियाला जोराची भूक लागलेली असते. प्रिया म्हणते, हा अश्विन पण ना किती वेळ लावेल काही सांगता येत नाही. हळूच तिथे एक लाडू असतो, तो लाडू उचलते आणि आपल्या तोंडात घालते. प्रिया तोंडात अक्काच्या अक्का लाडू कोंबते आणि तेवढ्यात अश्विन आतमध्ये येतो. अश्विन आतमध्ये येतो आणि बघतो तर काय, प्रिया त्याची वाट बघत बसलेली असते. अश्विन प्रियाजवळ येतो आणि म्हणतो, काय ग, अजून तू जागी आहेस? तू अजून माझी वाट बघत बसली होतीस का? त्यावर प्रिया काय बोलणार, कारण तिच्या तोंडात आता लाडू असतो. प्रिया फक्त हूं करत असते. अश्विन म्हणत असतो, अगं काहीतरी बोल ना. अश्विन तिच्याशी खूप बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण प्रिया काही बोलण्याच्या मनस्थितीत नसते. त्यानंतर अश्विनच्या लक्षात येतं, बहुतेक प्रियाच्या घशात काहीतरी अडकलेलं आहे. अश्विन म्हणतो, तुझ्या घशात काय अडकलं का? बहुतेक काढावं लागेल. एक काम कर, तू वाग, म्हणजे मी पाठीवर एक धपका देतो आणि आ केलंस की त्या तोंडातून जे काही अडकलंय ते घशातून निघून जाईल. आता प्रिया विचार करत असते की आता ह्याला कसं थांबवू. त्यानंतर अश्विन परत तेच करण्याचं बोलतो, पण प्रिया काही हो नाही का चू नाही करत असते. आता प्रिया काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नसते. आता अश्विन म्हणतो, पटकन वाघ बघू, ते काही घशात अडकलंय ते काढावं लागेल. तेवढ्यात प्रियाला एक अक्कल सुचते आणि प्रिया तिथे पडलेला पेन आणि कागद उचलते आणि पेन आणि कागदावर सगळं लिहून अश्विनला दाखवते. अश्विनला दाखवल्यावर अश्विनच्या लक्षात येतं, खरंच काही प्रॉब्लेम नाहीये. अश्विन आता प्रियाजवळ बोलत असतो, तेवढ्यात तिथे कल्पना येते. कल्पना अश्विनला बघते. अश्विनला कल्पना म्हणते, का रे बाळा, आज लेट झालास? त्यावर अश्विन म्हणतो, हो ना. त्यानंतर कल्पना अश्विनला काही बोलणार, तेवढ्यात अश्विन म्हणतो, बघ नाही, माझी बायको माझी वाट बघत बसली होती जेवणासाठी. त्यावर आता कल्पना म्हणते, हो वाट बघणारच ना, आता ती तुझी वाट नाही बघणार तर कोणाची वाट बघणार? त्यानंतर कल्पना प्रियाला सांगू लागते, ह्याला यायला कधी किती उशीर लागतो काही सांगता येत नाही, त्यामुळे तुला आता ह्याच्या जेवणाची वाट बघायची गरज नाहीये. तुला भूक लागली की तू जेवू शकतेस. मी सुद्धा आता ह्यांची वाट बघत नाहीये. मला माझ्या सासूबाईंनी त्याच वेळेला सांगितलेलं आहे, त्यांची वाट बघायची काही गरज नाही. आपला जेवणाचा वेळ झाला की आपण जेवून घेत गेलं पाहिजे आणि ते आले की त्यांना वाढलं पाहिजे. त्यावर प्रिया हो म्हणते हो. आता प्रियाला काय हवं असतं तेच तर तिच्या सासूने तिच्या हातात दिलेलं असतं, जे तिच्या मनाप्रमाणे वागण्यासारखं असतं. आता प्रिया ही सासूच्या नजरेत तर खूप चांगली सून झालेली असते. आता अर्जुन आणि प्रिया यांच्यामध्ये कसे खटके पडतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.